हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दि.३१ ऑगस्ट २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, आयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. मध्यरात्री 12 वाजून 58 मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. दुपारी 3 वाजून 59 मिनिटांनंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12 वाजून 58 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीचे शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत तपासून पहा. जर शनी अशुभ असेल तरच आपल्याला शनीची धार्मिक सेवा करायची आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 25 मिनिटं आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 53 मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती याप्रमाणे आहे मित्रांनो. अस्तंगत ग्रह सध्या कोणी नाही. वक्री ग्रह शनी आहे. वक्री 13 जुलै ते 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. हा असा वक्री शनी आपल्याला काय फळ दिले हे आपल्या जवळच्या ज्योतिषाकडून आपण जाणून घ्यावे मित्रांनो. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आपल्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रबाण शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे भानुवासरे अनुराधा नक्षत्रे वैधृती योगे विष्टिकरणे अष्टमी शवतीतो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्प मम पात दुरितक्षय श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांदळात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय झाले.
मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वप्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे सप्टेंबर दिनांक 2, 4, 5 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे सप्टेंबर दिनांक 2 आणि 5. बारसे कटासाठी मुहूर्त दिला आहे सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला आहे सप्टेंबर दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला आहे सप्टेंबर दिनांक 4 आणि 5. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण फक्त महादेवाची प्राणप्रतिष्ठा करू शकता, अर्थात शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील करू शकता. पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर यासाठी काही वेगळे नियम असतात, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे आणि त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये महादेवाची शिवलिंग आपण ठेवू शकता मित्रांनो. मित्रांनो, मंदिरामध्ये तसा काही प्रश्न येत नाही, कारण पुजाऱ्याच्या माध्यमातून दररोज अभिषेकयुक्त सेवा होत असते. घरीच्या देवघरातील देवांवर संबंधित देवतांचा अभिषेक आपल्याला घेणे क्रम प्राप्त आहे. शिवलिंगावर आपल्याला रुद्राभिषेक घ्यावा लागणार आहे. तो जर आपण घेणार नसाल तर मग अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो, कारण ती आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहत नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. मुहूर्ताचे पूर्णपणे आपल्याला फळ प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने निर्माण करू नका मुहूर्त, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ते आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत भद्रायोग आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे आपण शक्यतो रेग्युलर जी कामे आहेत तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका, अन्यथा आपल्या त्यात अपयश येण्याची शक्यता आहे. सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. हा जनशांतीचा संबंधित मृत्यूयोग असल्यामुळे या वेळेपर्यंत जे बालक जन्म घेतील त्यांची 12व्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत जनशांती करून घ्यावी, अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात घडणाऱ्या घटना ह्या तीव्रतेने अशुभ असतील तर घडतात मित्रांनो. त्याची तीव्रता आपल्याला कमी करायची या जनशांतीच्या कर्मकांडाने.
मित्रांनो, दुर्गाष्टमी आहे. जर आपण या दुर्गाष्टमीचे अवलंब करत असाल व्रताचरण तर दिवसभर उपवास करायचा. सायंकाळी आपल्याला दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन तिचे मान सन्मान करायचा आहे, तिचे पंचोपचार पूजन करायचे, मंत्र जप करायचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे माळे विना करायचा आहे 5 मिनिटे बसून मित्रांनो. तर अशा पद्धतीने दुर्गा मातेचे आपण दर्शन घ्यायचे. आपल्याला काही दानधर्म करायचा असेल त्या ठिकाणी करू शकता आपण. पुजारी किंवा ब्राह्मण देवतांना किंवा जे गरजू लोक तिथं असतील त्यांना देखील करू शकता मित्रांनो. मित्रांनो, गौरी आवाहन व प्राणप्रतिष्ठा हा महत्त्वाचा सण जो आहे तो आज आहे मित्रांनो, कारण हा नक्षत्रावर अवलंबून आहे. अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन केले जाते, ज्याला आपण गौरी किंवा महालक्ष्मी, लक्ष्मी असे देखील म्हणतो मित्रांनो. तर यांचे आवाहन यांना करायचे आहे. हे आवाहन आपल्याला सायंकाळी 5:27 पर्यंत, अर्थात आपल्याला 5:30 पर्यंत म्हटलं तरी चालेल मित्रांनो. हा विधी आपल्याला आटोपायचा आहे. पंडिताच्या माध्यमातून गौरीची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची, तेव्हाच ती आशीर्वाद देण्याच्या लायक असणार आहे मित्रांनो, अन्यथा देखावा होईल फक्त. असे करू नका मित्रांनो. तसेच मित्रांनो, भले आपली काही कुळ परंपरा असो, संस्कार असो, संस्कृतीनुसार जे काही असेल ते, पण प्राणप्रतिष्ठा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि बसलेल्या महालक्ष्म्या असतील तर उत्तम मित्रांनो, कारण त्यांना 3 दिवस तिष्ठत ठेवणे उभे स्थितीमध्ये योग्य नाही. मित्रांनो, अष्टमी श्राद्ध कर्म देखील आहे. जर आपले कोणी आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर आपल्याला त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळात म्हणजे दुपारी 2 ते 4 या वेळेतच करावे मित्र. त्यानंतर आपण गौरी आपल्या घरी असेल, गणपती असतील बाप्पा, तर त्यांचे आव्हान आपण या वेळेनंतर करायचे आहे मित्र. श्राद्धकर्म आधी करायचे, नंतर ते करायचे. गणपती असले तरी काही फरक पडत नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे सायंकाळी. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या विशेष कामांना मात्र सक्सेस होऊ देत नाही, यश मिळू देत नाही. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे पूर्ण करा, विशेष कामे, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.